बोला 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 कोर्टापुढे युक्तिवाद झाला दहा दिवसाचा दहा मुद्दे त्यांनी घेतले होते त्यांची पोलीस कस्टडी पाहिजे त्याच्यावर पंधरा दिवसाची पोलीस कस्टडी त्यांनी दिलेली होती त्यापैकी तेच मुद्दे दहा मुद्दे त्यांनी परत सांगितले होते की आम्हाला त्या बाकीच्या गुन्ह्यात तपास करायचे यांची प्रॉपर्टी वगैरे करायची

मोका लावण्याचा बिलकुल कोर्टापुढे काही नाही कोर्टापुढे आतापर्यंत आमच्याशी कुठं निदर्शनास आलेलं नाही किंवा काही नाही कारण आता आज फक्त जी काही एक्स्ट्रॉक्शनची केस आहे त्या संदर्भात आजची केस सुनावणी झालेली होती आणि मोका लावण्याच्या संदर्भात किंवा दुसऱ्या गुन्ह्याच्या संदर्भात असं आतापर्यंत ह्या कोर्टापुढे तरी अर्ज आलेला नाही मोका लावला असेल तर काय अडचणी निर्माण होऊ शकतात मोका लावला असेल तर काय अडचणी आता पुढच्या वेळेस तसंही आतापर्यंत आलेला आहे त्या तपासामध्ये त्यांनी सांगितलं की आम्हाला दुसऱ्या गुन्ह्यामध्ये त्यांना तपास करायचा आहे पण कुठंही तपासामध्ये वाल्मिकी राडे यांचा सहभाग आलेला नाही की आम्ही कोर्टाला स्पेसिफिक केले केला एकशे तीन बीएनएस खाली गुन्हा आहे त्याच्यामध्ये यांचा कुठलाही सहभाग ऑन द कॉन्ट्री त्यांनी असं माहितलं की आम्हाला त्यामध्ये त्यांचा तपास करायचा त्या गुन्ह्यामध्ये यांचा सहभाग आहे का नाही या संदर्भात आम्हाला तपास करण्यासाठी परत दहा दिवसाची पोलीस रिमांड मागण्याचा अर्ज त्यांचा होता त्यामुळं त्या पद्धतीमध्ये किंवा त्या तपासामध्ये यांचा त्या गुन्ह्यामध्ये कुठेही सहभाग आलेला नाही पुढची प्रक्रिया काय पुढची प्रक्रिया काय का आता पुढे काय पुढे पुढे काय काय आता पुढे काय आता हा सांग आता आम्ही जमानचा अर्ज दाखल केलेला आहे त्याच्यावर दोन तीन दिवसात सुनावणी अपेक्षित आहे ह्या गुन्ह्यामध्ये एमसीआर झाल्यामुळे आम्ही आता जमानतीचा अर्ज आजच दाखल केलेला आहे त्याच्याऐवजी कोर्टाच्या याच्याप्रमाणे दोन तीन दिवसात पण झाला जा, तर यामध्ये काय प्रोसेस असणार आहे पुढे दाखल झाला तर ते कुठल्या कस्टरीत नाही त्यांना पुला कस्टडी मागतील ना ते दुसऱ्या गुन्ह्यामध्ये कस्टडी मागतील का लागला ती प्रोसिजर ला वेगळी आहे कोर्ट आहे त्या पद्धतीने बाकीची प्रक्रिया चालेल दहा मुद्दे काय होते दहा मुद्दे काय होते नवीन काही नव्हते की आम्हाला त्या गुन्ह्याचा रेफरन्स झालेला होता गुन्हा आहे त्याच्यामध्ये यांचा तपास करायचा आहे आणखी यांची कुठे साक्षीदार आहेत का आणि या संदर्भात मी प्रॉपर्टी परदेशात म्हणून कोण नंतर बाहेर देशात प्रॉपर्टी घेतलेली असेल अशा संदर्भात आपण तपास करायचा आहे असे मुद्दे होते सगळे मुद्दे कोर्टाने काय ग्रह धरलेल नाही मोशीन बापा स्टडी देण्याचं कोर्टाने नाकारलेला आहे सीआयडीने तपास सुरुवात होता तेव्हा सीआयडी आतापर्यंत लडा लडा कूडे लडा आतापर्यंत तुझ्या आम्हाला अर्ज नाही की त्यांना मकोका लावलेला आहे किंवा त्या गुन्ह्यात घेतलेला आहे बोला आतापर्यंत दहा वर्षाच्या गुन्ह्यात पंधरा दिवसांची पोलीस एक मुद्दा तुम्ही मांडला आम्ही असा मुद्दा मांडला किंवा हे जे वर्ष एक वर्ष असं नाही की फक्त दहा वर्ष मॅक्झिमम दहा वर्ष शिक्षा मध्ये आहे त्यामुळे एक वर्ष ते दहा वर्ष अशा संदर्भात शिक्षा असल्यामुळे आमचं असं म्हणणं होतं की पंधरा दिवसाची कस्टडी दिलेली आहे ती पूर्ण आहे त्याच्यामध्ये त्या पंधरा दिवसात पूर्ण तपास झालेला आहे पुन्हा कस्टडी मागण्याचं तसं आवश्यकता इन्वेस्टिगेसी एजन्सीला नाही असं आम्ही समजणं मांडलं ओके सर नंतर नाही त्याच्यामध्ये आम्ही हेच सांगितलं कॅमेरा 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 लुक कॅमेरा लुक शिक्षा आहे त्याच्यामध्ये आमचं म्हणणं होती की पहिला चाळीस दिवसाचा तपास आहे ते पंधरा दिवस तुम्ही शकतो असं आम्ही त्याच्या दाखला हायकोर्टा दाखला दिला होता तुम्ही केलेला आहे ओके ओके थँक्यू सर ओके